झाले तीन चार दिवसापासनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष म्हणून आम्ही जालन्याला प्रचंड मोर्चा काढला. त्या मोर्चाच्या माध्यमातून संबंधित जालन्याचे अधिकारी यांनी आम्हाला लेखी स्वरूपात पत्र दिलं की तुम्हाला सव्वीस तारखेला अमुक अमुक वाजता आम्हाला वेळ दिला आणि त्या वेळेमध्ये आमच्या तालुक्यातील जाफराबाद भोकरदन तालुक्यातील लोकांना, कामगारांना सेंटी किट आणि पेट्या, संसार किट अशा वस्तू वाटपण्यात वाटण्याचं आणि थम्स देण्याचं काम इथं भोकरदन जाफराबादच्या लोकांना, या कामगारांना केलं जाईल. पण आज बघितलं असता संबंधित आमदार संतोषराव दानवे आणि माजी खासदार रावसाहेब दानवे यांनी संबंधित ऑफिसच्या अधिकाऱ्यावर प्रेशर आणून पुन्हा त्यामध्ये अडचण आणण्याचं काम केलं आणि जवळजवळ अडीच तीन हजार लोक रोडवर एक घंटा दोन घंट्यापासून बसलेले होते. मी सुद्धा दूरध्वनीद्वारे संबंधित तहसीलदार असतील, एस डी एम असेल, यांना सुद्धा मी बोललो. त्यांना सांगितलं की साहेब, आमच्याकडे लेखी स्वरूपात हे पत्र दिलेलं आहे, जाफराबादला दोन दिवस आणि तीन दिवस भोकरदनला, किंवा नाही झालं तर एक दिवस अजून वाढून द्या, पण ज्यांचे स्तंभ बाकी आहे त्या कामगारांना कामगारांना ताबडतोब न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्यांनी पत्र दिलं. पण कशाच्या प्रेशर खाली आज हे दोन्ही बाप बेटेच्या प्रेशर खाली आले आणि आम्हाला थांबवलं गेलं. आज सुद्धा मजूर, जे कामगार मजूर आहे, मग शेतीमध्ये मजूर मिळत नाहीये, पाचशे रुपये दिले तरी येत नाहीये, पण त्यासाठी आज मोठ्या संख्येने इथं आलात. त्यांचा सुद्धा आज प्रचंड त्या मजुरांच्या मनावर एक वाईट परिणाम निर्माण झाला. आणि संबंधित मी कलेक्टर साहेबांना विनंती करतो या माध्यमातून, त्यांनी जाफराबाद भोकरदन तालुक्यामध्ये जे स्तंभ बाकी राहिलेले ते ताबडतोब दोन दिवसामध्ये आम्हाला त्यांनी निर्णय द्या, नसता महाविकास आघाडीच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसवर एक पाच ते सात हजार कार्यकर कामगारांचा मोर्चा हा काढला जाईल. एवढीच या निमित्ताने मी चंद्रकांत दानवे म्हणून माननीय कलेक्टर साहेब असतील आणि संबंधित कामगार ऑफिसचे अधिकारी असतील यांना याद्वारे सूचित करतो, यांना आणि परत विनंती करतो की ताबडतोब आम्हाला उद्या पुन्हा इथं थम्स देण्याचे जे काही त्यांचे काय अधिकारी असतात ते येऊन शासकीय जागेवर ती जागा निवडावी आणि तिथं बोलावे, नसता जालन्याला बोलावे, तिथे सुद्धा स्तंभ घेण्यासाठी इथले आमचे सर्व कामगार तिथं जातील आणि स्तंभ देतील, आणि नाहीच दिला तर हातात रुमणं एकच मागणं, या पद्धतीनं मोर्चाचे नियोजन आम्ही करू. धन्यवाद.
तालुक्यामध्ये जे आमदार आहे संतोष दानवे आणि रावसाहेब दानवे, निवडणुका या पंधरा वीस दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, या हेतूने आज जर बघितलं तर या तालुक्यामध्ये एक मोठा गोरगरीब जनतेला वेठीस धरून नंतर तोंडावर निवडणूक आली म्हणून त्यांना किट देण्याचं काम आणि संसार बाटली देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. पण जनतेला सर्व हे कळालेलं आहे, सामान्य माझ्या कामगाराला, माझ्या माता भगिनीला आणि कामगाराला सुद्धा कळालेलं आहे. पण माझं या जनतेला सांगणं आहे की यांनी जेवढा त्रास आपल्याला दिला तेवढा येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या देशाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानावर डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या काळात या दोन्ही बाप बेट्याला जसं बापाला घरी बसवलं तसा मुलाला येणाऱ्या काळात घरी बसा. धन्यवाद.